श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील दर सोमवारी शिवामुठ वाहिली जाते. त्याचबरोबर श्रावणात शिवामुठीचं व्रत कसं करावं, तसेच शिवामुठ कशी व्हावी, उपवास करणार असाल तर तो कसा करावा व तो कधी सोडावा ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर जी शि श्रावणी सोमवारी आपण शिवामुठ वाहत असतो ती शिवामुठ वाहताना हा मंत्र जो आहे तो नक्कीच बोलावा. तर कुठला मंत्र बोलायचा आहे तो देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दानाला विशेष असे महत्त्व आहे. दुसऱ्याला आपल्याकडे जे काही आहे त्यातील थोडं का होईना दुसऱ्याला देता आलं पाहिजे, कारण दिल्याने कमी होत नाही, उलट त्यात वाढच होत राहते. असंच श्रावणातील शिवामुठ ही दानाचं महत्त्व आपल्याला शिकवून जाते. भगवान शिवाला ज्याप्रमाणे आपण जलाचा अभिषेक करतो, दुधाचा करतो, अगदी पंचामृताचा देखील करत असतो, त्याचप्रमाणे त्यांना प्रिय असणाऱ्या धान्याचा एक प्रकारे हा अभिषेक असतो, यालाच शिवामुठ म्हटलं जातं. ह्या शिवामुठीचं हे व्रत हे आपण दरवर्षी करत असतो. बघा, जर सुरुवाती आपण नवीन लग्न झालेली जर सुवासिनी हे व्रत करणार असेल तर किमान पाच वर्ष तरी एकदा चालू केलं तर पाच वर्ष तरी करावं. त्याचप्रमाणे तुम्ही कितीही अगदी कितीही वय झालेलं असलं तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. तर या बघा, तुम्ही आम्ही तुम्हाला घरी तुमच्या देवघरात जर शिवलिंगाची शिवलिंग असेल तर त्याची पूजा कशी करायची याची देखील माहिती सांगणार आहे. तर काय करायचं आहे, श्रावणी सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आज तुम्ही शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर तुमची देवघराची देवांची पूजा आटपून तुम्हाला या शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचे आहे. बघा, या व्रताच्या पूजेची सुरुवात ही दिवा प्रज्वलित करून करायची आहे. दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर संकल्प करून ही तुम्ही हे व्रत करू शकता. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हे व्रत कशासाठी करताय हे तुम्ही सांगायचं आहे. संकल्प करून झाल्यावर बघा शिवलिंगावर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अभिषेक करताना बघा ह्या पाण्याने करा, दुधाने, अगदी पंचामृताने करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही पाण्याने अभिषेक करून घ्यायचा घ्यायचा आहे. परंतु कुठल्याही बघा अभिषेक करताना तुम्हाला सुरुवात ही नेहमी पाण्यानेच करायची आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर अभिषेक करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि हा अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग हे स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला चंदन लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर भस्म असेल, लिंगाला भस्म लावला तरी देखील चा चालतो. शिवलिंगाच्या पूजेला आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, धोत्र्याचं फूल, त्याचप्रमाणे धोत्र्याचे फळ अर्पण केलं जातं, बेलाचं पान अर्पण केलं जातं. त्याचबरोबर बघा धोत्र्याचं फूल फळ जर नाही मिळालं, अगदी दुसरं कुठलं पांढऱ्या रंगाचं जरी फूल असलं ना तरी देखील चालतं. त्याचबरोबर तुमच्याकडे जे काही असेल ना, जी फुलं असतील त्याने देखील ही पूजा केली अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने भक्तीने जर अगदी मनोभावे केलेली पूजा ही भगवंतापर्यंत पोहोचतेच आणि भगवंतांचा कृपा आशीर्वाद हा मिळतोच. म्हणून तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल ना अगदी त्याने साधी सोपी पूजा केली तरी देखील चालते. तर शिवामुठीचं व्रताचं महत्त्व काय आहे तर बघा, श्रावणातील दर सोमवारी हे शिवामुठीचं व्रत करायचं असतं, उपवास करायचा असतो. हा उपवास नेहमी आळणी पदार्थ खाऊन हा उपवास करायचा असतो. म्हणजेच काय तर मीठ न खाता हा उपवास करायचा असतो किंवा तुम्ही फळं खाऊन देखील हा उपवास करू शकता, हे व्रत करू शकता. तर स या सोमवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास करून सायंकाळी तुम्हाला दिवे लागणीनंतर म्हणजेच काय तर प्रदोष काळात तुम्हाला या पूजा झाल्यानंतर जेवण करायचं असतं. त्याचबरोबर हा उपवास सोडताना तुम्हाला कोणाशीही एकही शब्द बोलायचे नसते. म्हणजेच काय तुम्हाला हा थोडक्यात मुक्याने हा उपवास सोडायचा असतो. तर हा अगदी साधा आणि सोपा एक नियम आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या शिवांच्या आवडीच्या धान्याची शिवामुठ ही वाहायची असते आणि ही शिवामुठ वाहताना जे धान्य असेल ते आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घेऊन वाहताना मंत्र देखील बोलायचा असतो. यंदा हे श्रावणी सोमवार पाच आलेले आहेत. तर पहिला सोमवार हा पाच ऑगस्ट रोजी आलेला आहे, दुसरा बारा ऑगस्ट, तिसरा एकोणीस ऑगस्ट, चौथा सव्वीस ऑगस्ट आणि पाचवा हा दोन सप्टेंबर या दिवशी हे श्रावणी सोमवार आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला बघा काय धान्य जे व्हायचं असतं ते देखील बघा, पहिल्या सोमवारी तांदूळ वाहिलं जातं, दुसऱ्या सोमवारी तीळ वाहिलं जातं, त्याचप्रमाणे तिसऱ्या सोमवारी मूग वाहिला जातो, चौथ्या सोमवारी जव वाहिला जातो आणि पाचवा जर सोमवार आला तर सातू हा हे धान्य हे पाच धान्य वाहिलं जातं. तर सोमवारी व्हायचं आहे. तर सातू जर नाही मिळाले, अगदी तुम्ही गहू जरी वाहिले ना तरी देखील चालतो, परंतु जास्तीत जास्त जे धान्य आहे ते धान्य मिळण्या मिळवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ह्या शिवामुठीच्या धान्याचं देखील महत्त्व आहे. जसं की तांदूळ, तांदूळ हे चंद्र या ग्रहाशी संबंधित आहे, त्याचबरोबर तीळ हा शनिदेव शनिग्रहाशी संबंधित आहे, त्यानंतर मूग हा बुध ग्रहाशी संबंध आहे, जव हा राहू या ग्रहाशी संबंध आहे, तर सातू हा केतू या ग्रहाशी. हे पाच धान्य या ग्रहाचे प्रतीक म्हणून हे धान्य असतं, म्हणून हे धान्य जरूर व्हावं. तर शिव श्रावणी सोमवारी या प चार असतील किंवा पाच, जेवढे सोमवार असतील त्या त्या सोमवारी त्या त्या धान्याचं शिवामूठ आवर्जून वाहिली जाते. त्याचबरोबर शिवामूठ वाहताना किमान बघा काहीच नाही ना तर ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा शिवामूठ वाहताना जप करायचा आहे, किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या हा मंत्र म्हटला तरी देखील चालतो. हे काही शक्य झालं नाही तर अगदी तुमच्या मनातील जी कुठली इच्छा असेल ना ती सांगत तुम्ही ती बोलून शिवामूठ वाहिली तरी देखील चालते. त्यानंतर हात जोडून आपल्याकडून बघा पुचे कळत न कळत जर काही चूक झाली असेल तर महादेवांची माफी मागायची आहे. महादेव हे अगदी भोळे महादेव आहेत, साम सदाशिव आहेत, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ते नक्कीच माफ करतात, फक्त आपली श्रद्धा असली पाहिजे. शिवामूठ वाहिल्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. त्यामध्ये बघा तुम्ही दुधाचा नैवेद्य अर्पण करू शकता, फळाचा नै नैवेद्य अर्पण करू शकता, अगदी साखरेचा जरी केला ना, जे शक्य होईल त्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पूजा केल्यानंतर जे काही तुम्ही घरात बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि तुमच्याकडं बघा तुमच्याकडं जो कुठला नैवेद्य दाखवला जातो त्याचा तुम्ही दाखवू शकता. आमच्याकडे डाळ, भात, चपाती, विशेष करून कारल्याची भाजी केली जाते. त्यानंतर मेथीची भाजी, आळूवडी आणि त्यानंतर कांदाविरहित भजी केली जातात, गवारीची भाजी आणि गोड कुठलाही पदार्थ केला जातो. ह्या हे पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो.
बघा, प्रत्येक गावात प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत आहे, जो नैवेद्य केला जातो तो तुम्ही दाखवायचा आहे, करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही जर मंदिरात जर ही पूजा करत असाल तर मंदिरात तुम्ही जी शिवामूठ वाहिलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही नैवेद्य देखील अर्पण केलेला आहे. तर मंदिरातून घरी येताना तिथून नैवेद्य कुठ किंवा एखादा आपण फळ अर्पण केलेलं असतं ते पुन्हा मंदिरातून काहीही घरी रिटर्न घेऊन यायचं नाही असं म्हटलं जातं की मंदिरातून ही वस्तू कुठले आपण जे नैवेद्य पदार्थ हा कधीही आणू नये, ते पूर्णपणे वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरी जर पूजा केली आणि तिथे जर नैवेद्य अर्पण केला तर तो तुम्ही पाच दहा मिनिटे नैवेद्य देवासमोर ठेवून तो तुम्ही उपवास सोडताना खाऊ शकता. परंतु मंदिरातून ती वस्तू म्हणजेच ती एखादा पदार्थ किंवा नैवेद्य रिटर्न आणून तो तुम्ही खाऊ शकत नाही, तो पूर्णपणे वर्ज्य आहे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे तुम्ही घरी जी पूजा केलेली आहे बघा, त्या त्याचे धान्य हे दुसऱ्या दिवशी जे काही पूजेचं साहित्य आहे, फुलं असतील, शिवामूठ वाहिलेलं धान्य असेल ते तुम्ही वाहत्या पाण्यात जरी सोडलं किंवा निर्माल्यात टाकलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर शिवामूठ वाहताना हा देखील मंत्र म्हटला जातो, तो असा आहे: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननन जावा भरतरा नावडती आहे ती आवडती कारे देवा. हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.